नमस्कार.
अं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार गटाचे जाफराबाद तालुका अध्यक्ष रामधन पाटील कळंबे अं, साहेब, अं, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक साठी प्रभाग रचना जाहीर झाली, त्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
अ, काल संपूर्ण राज्यामध्ये जिल्हा परिषदेचे गट आणि गणाची प्रारूप रचना त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे. त्यामुळं काल जाफराबाद तालुक्याची सुद्धा अ, गट गण रचना प्रारूप जाहीर झाली. या गट गण रचनेमध्ये अ, गट रचना करत असताना तालुक्याच्या तहसील प्रशासनानं संपूर्णपणे सत्ताधाऱ्याच्या दबावाखाली येत या ठिकाणी भौगोलिक सलगता नसलेली गटरचना आणि गणरचना जाहीर केलेली आहे. गेल्या जिल्हा परिषद स्थापन झाल्यापासून जे गावं टेंभुर्णी गटामध्ये आजपर्यंत नव्हते ते गावं घेण्याचं काम या ठिकाणी प्रशासनाने केलेलं आहे. सर्व नियम आणि निकष धाब्यावर बसून ही सत्ताधारी जशी सांगतील तशा पद्धतीची गटरचना या ठिकाणी केलेली आहे.
टेंभुर्णी जिल्हा परिषद गटात कोणती नवीन गाव घेण्यात आले?
टेंभुर्णी जिल्हा परिषद गटामध्ये सुरुवातीला दोन हजार सतराचा जर आपण विचार केला तर जवखेडा पंचायत समिती होती. जवखेडा पंचायत समितीमधील तिकडचे जवखेडा असेल, आरतखेडा असेल, सावरखेडा असेल, टाकळी, गारखेडा, वरखेडा हे सर्व गावं त्या ठिकाणी, हरपाळा, हिवराबळी ही गावं जवखेडा गटा जवखेडा गणामध्ये होती. परंतु दोन हजार बावीस मध्ये ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं, ज्यावेळेस इलेक्शनची तयारी चालू झाली त्यावेळेस गट जाहीर झाला तर एक सहावा गट जवखेडा त्यांची त्या ठिकाणी नवीन निर्मिती झाली. अशा वेळेस टेंभुर्णी गटामध्ये आंबेगाव पंचायत समिती निर्माण झाली होती, की ज्यामध्ये आंबेगाव असेल, सावंगी असेल, गोंदनखेडा, खामखेडा, गाडेगावान, तोंडोळी, तपोवन, निमखेडा या सर्व गावांचा समावेश त्या गणामध्ये झाला होता. परंतु आज रोजी सत्ताधाऱ्याच्या दबावामुळे दोन हजार बावीस मध्ये केलेली रचना सुद्धा कॅन्सल करून फक्त कुणाला तरी एकाला फायदा झाला पाहिजे अशा पद्धतीनं या गटामध्ये काळेगाव गणाची निर्मिती झाली आणि त्या काळेगाव गणामध्ये मग काळेगाव असेल, खानापूर असेल, कासनेरा, नांदखेडा, तुमचं किनी, डोलखेडा, वरखेडा, फिरंगी, खानापूर, शिराळा हे गावं आणि वाडोला हे गावं त्याच्यामध्ये हे केलेले आहे. खरं म्हणजे हे गावं टेंभुर्णीशी भौगोलिक संलग्नता असलेले गावच नाहीये. मुळात हा काही भाग अकोला सर्कलचा आणि काही भाग कुंभारदरी सर्कलचा आहे. आपण जर प्राधान्याने विचार केला तर कुंभारदरीच्या शेजारी काळेगाव आहे, भातोडीच्या शेजारी सावरगाव आहे, परंतु नकाशात अशा पद्धतीने वळवण्यात आला की भातोडी इकडे टेंभुर्णीमध्ये घेण्यात आलं, सावरगाव सिपोऱ्यामध्ये ठेवण्यात आलं, कुंभारदरी सिपोऱ्यात ठेवण्यात आलं, तर काळेगाव टेंभुर्णीमध्ये घेण्यात आलं. म्हणजे एका गावाला बसवण्यासाठी पूर्ण गटाची मोडतोड सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली या ठिकाणी तालुक्याच्या तहसीलदाराने केलेली.
जाफराबाद तालुक्यातील गट आणि गणाची रचना करताना शासनाने पूर्णपणे सत्ताधाऱ्याच्या दबावाला बळी गेले का?
नक्कीच सत्ताधाऱ्याच्या दबावाला तालुक्याचं प्रशासन त्या ठिकाणी बळी पडलेलं आहे. या तालुक्याच्या तहसीलदार सारिका भगत आणि सर्व कर्मचारी आणि जिल्हाधिकारी कार्यालय सुद्धा या सर्व गोष्टीमध्ये सामील आहे. फक्त काही करून एका व्यक्तीच्या फायद्यासाठी आणि काही करून एका व्यक्तीला इलेक्शन सोपं करण्यासाठी या टेंभुर्णी गटाची तोडफोड सत्ताधाऱ्याच्या दबावाखाली तहसीलदाराने केलेली.
येणाऱ्या काळामध्ये टेंभुर्णी जिल्हा परिषद सर्कलचे तुम्ही कोर्टामध्ये धाव घेऊ शकाल का?
नक्कीच ज्या पद्धतीने लोकशाही मार्गाने जे जे काही आक्षेप त्या ठिकाणी दाखल करायचे असतील ते योग्य मार्गाने आम्ही आक्षेप दाखल करू. आयुक्ताकडे दाद मागण्याचा प्रयत्न करू. आयुक्ताकडून जरी आम्हाला दाद मिळाली नाही तर निश्चित रूपाने हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी आम्ही दाद मागू आणि हायकोर्ट किंवा आयुक्त जो निर्णय देतील त्या पद्धतीने आम्ही इलेक्शनला सामोरं जाऊ.
तर हे आपल्या जाफराबाद तालुक्यामध्ये झालंय का पूर्ण जिल्ह्यामध्ये झालंय?
मी आता पूर्ण संपूर्ण जिल्ह्याची माहिती मी घेतली नाही, परंतु जाफराबाद तालुक्यामध्ये हे प्रकर्षानं झालं होतं की कशा पद्धतीची गट आणि गण रचना भारतीय जनता पार्टीच्या दबावाला पण प्रशासनाने केलेली.
तर कोणत्या जाफराबाद तालुक्यामध्ये कोणत्या गटामध्ये आणि कोणत्या गणामध्ये असे रचना करण्यात आली?
खास करून टेंभुर्णी टेंभुर्णी गटाची प्रचंड मोडतोड करण्यात आलेली आहे. आजपर्यंत जेवढे काही इलेक्शन झाले असतील जिल्हा परिषदचे तर टेंभुर्णी जिल्हा परिषदमध्ये समाविष्ट नसलेले गावं यावेळेस टेंभुर्णी गटाला जोडण्यात आलेले.
तर टेंभुर्णी गट आणि गण याच्यात काही गाव नवीन गाव समाविष्ट करण्यात आले, तर हे राजकीय दबावाखाली प्रशासन केले का?
हो, सांगितलं तर मी अगोदर तुम्हाला की संपूर्ण टक्के भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या दबावाला हे प्रशासन बळी पडलेलं आहे.
आणि त्यानंतर एक प्रश्न झाला तुम्हाला की शेतकऱ्याला पहिला पीक विमा होता, तर तो झिरो टक्केवर विमा होता, एक रुपयात विमा होता.
एक रुपयात विमा होतो. हो हो
तर त्याच्यानंतर आता शासनाने पैशाने
पैसे पैसे भरून विमा विमाचा हप्ता भरायचा ठरवले. त्याला कारण तसं ते आता विधानसभेची निवडणूक झालेली, लोकसभेची निवडणूक झालेली आहे. जोपर्यंत विधानसभा आणि लोकसभेचे इलेक्शन बाकी होतं तोपर्यंत एक रुपयामध्ये विमा योजना चालू ठेवली. आता त्यांची गरज संपली, त्याच्यामुळे त्यांनी त्याच पद्धतीनं एक रुपया विम्याची योजना रद्द केली आणि प्रत्येक पिकाला वेगवेगळ्या भावाप्रमाणे त्या ठिकाणी विम्याची रक्कम शेतकऱ्यांना भरावी लागणार आहे.
सरकारने शेतकऱ्याची कर्जमाफीची घोषणा केली, तर त्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
ज्यावेळेस आता महाआघाडी म्हणजे महायुती या ठिकाणी सत्तेमध्ये, महायुतीचे तिन्ही पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार असेल, शिवसेना एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा भारतीय जनता पार्टी असेल, या तिन्ही नेत्यांनी सत्तेत येण्याच्या अगोदर त्या ठिकाणी कर्जमाफीचं आश्वासन सर्व शेतकऱ्यांना दिलं होतं. परंतु सत्तेत आल्याच्या नंतर त्यांच्या तिन्ही प्रमुख नेत्यांनी त्या ठिकाणी घुमजाव केलेले आहे आणि कोणत्याच प्रकारची कर्जमाफी मिळणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण भोळे भाबडे शेतकरी त्या ठिकाणी आस लावून बसलेले की महाराष्ट्र सरकार नक्कीच आपल्याला कर्जमाफी करेल. एक अनिल अंबानी सारख्या व्यक्तीला सत्तावीस हजार कोटीचं कर्ज त्या ठिकाणी माफ होतंय, परंतु शेतकऱ्याची कर्जमाफी करायला शासनाकडे पैसा नाही, हे कारण त्या ठिकाणी दिलं जातं. ही त्या ठिकाणी शेतकऱ्याची आणि मतदाराची झालेली घोर फसवणूक.
अं, त्याच्यानंतर आता तुम्ही टेंभुर्णीमधून निवडणूक लढवणार जिल्हा परिषदेची की अं, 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 जवखेडामधून लढवणार?
मी टेंभुर्णी जिल्हा परिषद गटातूनच निवडणूक लढवणार आहे. टेंभुर्णी माझी जन्मभूमी सुद्धा आहे आणि कर्मभूमी सुद्धा आहे. त्या ठिकाणी मी टेंभुर्णी गटातूनच जिल्हा परिषदेच्या इलेक्शनला त्या ठिकाणी सामोरं जाणार आहे.
असं जनतेच्या मनावर तुम्ही टेंभुर्णी जिल्हा परिषद मध्ये चर्चेत असतात अं, कायम, तर बुवा टेंभुर्णी गटातून अं, निवडणूक तुम्ही लढू शकता, तर तुमचं काय प्रतिक्रिया आहे जनतेला?
मी चोवीस तास जनतेच्या सुखदुःखामध्ये सामील होण्याचं काम राजकारणात आल्यापासून या ठिकाणी केलेलं आहे. टेंभुर्णी जिल्हा परिषद सर्कल असेल किंवा जाफराबाद तालुका असेल, या ठिकाणी प्रामाणिकपणे गोरगरिबाची, दीनदुबळ्यांची चोवीस तास अहोरात्र सेवा करण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. आपण सुद्धा बघत आलेलं आहे आणि निश्चित रूपानं गोरगरिबांचे आणि दीनदुबळ्याचे आशीर्वाद त्या ठिकाणी माझ्या पाठीशी नक्कीच राहतील अशी मला खात्री आहे.
न- नमस्कार दादा.
धन्यवाद.
MaharashtraLokNews चॅनलला तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.
अपडेटसाठी MaharashtraLokNews चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका. जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.